Kolhapur शहरातील अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शाहूपुरीतील पंचमुखी गणेश मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे. नव्यानं बांधण्यात येणाऱ्या या मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी स्वरूपाचं असणार आहे. आज शुभमुहूर्तावर मान्यवरांच्या हस्ते मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडला. पस्तीस लाख रुपयांचा खर्च असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार देणगीदारांच्या मदतीतून होणार आहे.
Kolhapur आतील शाहूपुरी इथं पंचमुखी गणेश मंदिर आहे. पाच मुख असलेलं Kolhapur आतील हे एकमेव मंदिर आहे. गणेशाच्या दर्शनासाठी दररोज भाविकांची गर्दी असते. संकष्टी आणि अंगारकीला इथं जत्रेचं स्वरूप येतं. या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम आता सुरू होणार आहे. दरम्यान मूर्ती अभ्यासक उमाकांत रानिंगा आणि ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी गणेशाविषयी उपस्थितांना अभ्यासपूर्ण धार्मिक माहिती दिली. आज शेकडो भाविकांच्या उपस्थितीत आणि आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार जयश्री जाधव, स्थानिक रहिवासी जयसिंग आणि त्यांच्या पत्नी कल्पना बावडेकर यांच्या हस्ते या मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडला. दरम्यान संभाजी आरेकर यांनी दोन हजार साली हे मंदिर उभारल्याचं सांगितलं. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पस्तीस लाखांचा खर्च अपेक्षित आहे. लोकवर्गणीतून हे मंदिर उभारणार असल्याचं अजित पाटील यांनी सांगितलं. तर मंदिराच्या उभारणीसाठी मदत आणि पाठबळ देणार असल्याचं माजी आमदार जयश्री जाधव तसंच आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. दरम्यान उत्तूर इथल्या नागराज मुरगुडे यांनी मंदिरासाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा धनादेश दिला. व्यावसायिक महावीर शेटे यांनी एक लाख एक हजाराचा निधी जाहीर केला, तर राजेश कुंभार यांनी एक्कावन्न पोती सिमेंट देणार असल्याचं सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश नाईक नवरे, पूजा नाईक नवरे, विनायक फाळके, संजय मोहिते, प्रकाश सरवडेकर, दत्ता टिपुगडे, गजानन तोडकर, अजय इंगवले, रहीम सनदी, विकी mahadik, उदय घोरपडे, प्रसन्न मोहिते, सुनील पाटील, उदय कुंभार, ऋषी खामकर, बाळासो निगवेकर, ओंकार पाटील, शिवाजी बावडेकर, सतीश वडणगेकर, अवधूत पुरेकर, शैलेश पाटील, राहुल माने यांच्यासह भाविक उपस्थित होते.